AL news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, ते काही आता नव्याने सांगण्याची गरज नाही. त्यातल्या त्यात मागोसा म्हणून गणला जाणारा बीड जिल्हा तर गुन्हेगारीबाबत प्रचंड आघाडीवर पोचलेला आहे. कमरेला पिस्तूल लटकावून फिरणं, दिवाळीचं फटाके वाजल्यासारखं हवेत गोळ्या झाडणं आणि किरकोळ कारणावरून सुद्धा थेट कोणाचा तरी जीव घेणं या गोष्टी सामान्य बनून गेल्या आहेत. असाच प्रकार आता सोलापूर जिल्ह्यातही घडला असून भर दुपारी घडलेल्या गोळीबाराच्या घटनेने सोलापूर जिल्हा थरारून गेला आहे. गोळीबार हा कधी आमदारांवर केला जातो, कधी सरपंचावर केला जातो, एवढंच काय तर पोलीस ठाण्यात जाऊन फिर्यादीवरच गोळ्या झाडल्या जातात. अशाच पद्धतीने काल मोहोळ तालुकासह सोलापूर जिल्ह्याला हादरून टाकणारी घटना येवती गावामध्ये घडली आहे. काल साधारणतः दुपारी ह्याच दरम्यान म्हणजे साधारण 12 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली गेली आहे. येवती गावातील एक पती पत्नी आपल्या मोटरसायकलवरून चैत्रवारीच्या निमित्ताने, एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाचे दर्शन घेऊन पुन्हा आपल्या गावी परत जात असताना एक येवती गावाच्या साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर म्हणजेच याच ठिकाणी याच गावातील दशरथ केरू गायकवाड नामक 25 वर्षाच्या युवकाने आपल्या जवळील असलेल्या पिस्तुलाने पती पत्नीवर गोळ्या झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. सध्या पती पत्नी हे दोघेही पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खरं तर याची पार्श्वभूमी पाहिली गेली तर हे सर्व प्रकरण कशामुळे घडलं हेही आपण पाहूया. सुमारे 4 वर्षापूर्वी ही घटना म्हणजे फिर्यादी शिवाजी जाधव यांच्या सुनेला संशयित आरोपी दशरथ गायकवाड हा असील हावभाव हातवारे करत इशारे करत असल्याचं निदर्शनास आल्याने फिर्यादी शिवाजी जाधव यांची पत्नी व सुनेने दशरथ गायकवाड यांच्यावर मारहाण केल्यानंतर जाधव यांच्या सुनेने म्हणजे मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. यानंतर काही दिवसांनी गावातील वरिष्ठ लोकांनी एकत्रित येत हे प्रकरण मिटवण्यात आलं होतं. कदाचित याच गोष्टीचा मनात राग धरून संशयित आरोपी दशरथ गायकवाड याने काल शिवाजी जाधव यांच्यावर त्यांच्या पत्नीवर गोळीबार करण्यात आला. शिवाजी जाधव हे आपल्या मोटरसायकलवरून चैत्रवारीच्या एकादशी निमित्त विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर गावाकडे येत असताना हा गावच्या अलीकडेच साधारण 1 किलोमीटरच्या अंतरावरच पाठीमागून मोटरसायकलवर आलेला संशयित आरोपी दशरथ गायकवाड यांनी ही गाडी थांबवली. आपल्या जवळ असलेल्या पिस्तुलाने जाधव यांच्या पत्नीवर दोन गोळ्या झाडण्यात आल्या. यानंतर जाधव यांची पत्नी मोठ्याने ओरडत खाली कोसळले. त्यानंतर पुन्हा परत एकदा जाधव यांच्या पत्नीवर ते देखील छातीवरही गोळी झाडली. यानंतर संशयित आरोपी हा जात असताना आता कळालं का माझा हिसका, तुलाही आता जिवंत सोडत नाही असं म्हणत शिवाजी जाधव यांच्यावरही दोन गोळ्या झाडण्यात आल्या. यानंतर संशयित आरोपी दशरथ गायकवाड येथून रोपळे गावच्या दिशेने निघून गेले. ही घटना घडल्यानंतर साधारण काही मिनिटातच गावातील काही नागरिकांनी जखमी पती पत्नीला उपचारासाठी खाजगी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. यानंतर घटनास्थळी मोहोळ आणि पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी नेमकी तक्रार दाखल कुठे आणि कुठल्या पोलीस ठाण्यात करायची यावरून देखील पोलिसातही मोठी खडाजंगी पाहायला या ठिकाणी मिळाली गेली. ही घटना घडल्यानंतर तत्काळ ग्रामीण पोलीस अधीक्षकसह अप्पर पोलीस अधीक्षक घटनास्थळी दाखल होत तपासाबाबत काही महत्त्वाच्या सूचना देखील अधिकाऱ्यांना देण्यात आले. काल रात्री उशिरापर्यंत मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून याचा अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे अधिकारी किरण पाटील यांच्याकडे आहे. पाहत रहा कॅमेरामन अतुल पवारसह न्यूज इंडिया मराठी, येवती, मोहोळ.